डाॅ.नंदकुमार गोडगे यांचा आगळा वेगळ्या उपक्रमानं तळेगाव परिसरातून कौतुक. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी देवराम नारायण गोडगे प्रतिष्ठान यांच्या वतीनं ब्लँकेटचं मोफत वाटप. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी निराधार व गरजू लोकांना देवराम ना गोडगे प्रतिष्ठान तळेगाव दिघे यांच्या वतीनं परिसरातील गरजू व्यक्तींना तळेगाव दिघे, तालुका संगमनेर इथं डॉक्टर गोडगे हॉस्पिटलच्या प्रांगणामध्ये मोफत ब्लँकेटचं वाटप करण्यात आले. याप्रसंगी परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. चिंचोली गुरव येथील महेश किसन सोनवणे यांची कनिष्ठ लिपिक जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर इथं निवड झाली. तसेच प्रतीक्षा केशव भागवत यांची संभाजीनगर कारागृहात पोलीसपदी नेमणूक झाली. प्रतीक आबासाहेब भागवत यांची इंडियन एअरफोर्समध्ये नेमणूक झाल्याबद्दल प्रतिष्ठानच्या वतीनं गुणगौरव करून यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. प्रतिष्ठानचे सर्व आदरणीय श्री देवराम दादा नारायण गोडगे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे प्राचार्य श्री हरिभाऊ दिघे सर, मेजर महेंद्रजी सोनवणे, युवा कीर्तनकार अरुण महाराज दिघे, ग्रामपंचायत सदस्य आबासाहेब भागवत, अतुल कदम, राजूभाऊ दिघे, मेजर राजू गुंजाळ, सागर कारले, प्रकाश दिघे, शिवाजी देवराम गाडगे, सरपंच माझा चॅनलचे रामनाथजी बोराडे आदींसह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशोक जगताप सर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन जनसंवाद चॅनलचे अध्यक्ष दत्ताभाऊ घोलप यांनी केले. आभार साईबाबा हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी मानले. 100हून अधिक नागरिकांना बँकेचं वाटप करण्यात आले. कडाक्याच्या थंडीमध्ये उबदार ब्लँकेट मिळाल्यामुळं नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू उमटले.
यांच्या कल्पनेतून आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या त्या ठिकाणी अरुण महाराज आहेत, आमचे वर्गमित्र प्रकाशजी, हे सर्व शिवाजीराव गोडगे पाटील, त्याचबरोबर अतुल जगताप सर, अतुल भाऊ, राजेश, आबासाहेब, सर्वच आमचे दत्ता, त्याच्यानंतर रामनाथजी बोराडे, सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद मी त्या ठिकाणी देतो. खरं तर जे काय आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भावना मनामध्ये प्रत्येक व्यक्तीने ठेवली पाहिजे. परंतु या ठिकाणी संस्कृती अशी फक्त मला काय मला काय आणि घेण्याची संस्कृती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यातही पुन्हा तर देणा संस्कृती ही देवराम नारायण गोडगे प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर गोडगे यांनी सुरू आणि अविरतपणे, म्हणजे काय असतं की काम जे आहे बऱ्याच वेळा काम सुरू केलं जातं, सामाजिक काम त्या तिथे धारणेने, ध्येय धोरणाने त्या ठिकाणी सुरू केलं जातं, परंतु ते काम काही काळ चालतं आणि नंतर मध्येच बंद पडतं. मग ते असणार चार जण असतात, चार जणांची चार तोंड चार ठिकाणी होतात.
परंतु डॉक्टर साहेबांनी सातत्याने आरोग्यविषयक असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, स्वतःच्या खिशातून चार पैसे पदरमोड करून समाजासाठी काहीतरी द्यायचं ही धारणा ठेवून हे काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मग या त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून कोणाकडे पैसे असो नसो, परंतु त्यांना त्या योग्य उपचार आणि एक आधार, म्हणजे डॉक्टर नंदकुमार गोडगेजी म्हणजे एक आधार आहे सर्वसामान्य व्यक्तीला की जाऊ दे, आपल्याकडे पैसे जरी नसतील तर जरी असेल असेल फी तर द्या, नसेल तर जात असेल, काही अडचण असेल तर नंतर द्या. मग ते पण प्रामाणिकपणे अनेक लोक त्या ठिकाणी डॉक्टरांच्या या सर्व जे काही उपक्रमाला नंतर उशिरा नाही का होईना, जसं ऍडजस्ट होईल तसं आणून देतात, परंतु एवढा आधार देण्याचं काम त्या ठिकाणी कोणी करत
आणि आज उभ्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टरांचं नाव एक सामाजिक उपक्रमामध्ये आहेच, कारण डॉक्टरांचं ब्रीदच आहे, नत्वहम कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम कामये दुःखी तप्तानाम प्राणी नामार्ती नाशनम. मला स्वर्ग नको, मला राज्य नको, मला फक्त दीन दलितांची जी दुःख आहेत ती कमी करण्याकरता शक्ती दे. हे ब्रीद घेऊन डॉक्टरांनी आपल्या कार्याला खऱ्या अर्थानं सुरुवात केली आणि आज तेच ब्रीद डॉक्टर स्वतः जगत आहेत. कारण त्यांना माहित आहे डॉक्टर दवा देऊ शकतो, पण प्रत्येकाला दवेपेक्षाही दुवेची जास्त गरज असते. दवेपेक्षा जसं सरांनी अगोदरच सांगितलं का सहानुभूती म्हणजे ही फार औषधापेक्षाही भयंकर चांगली असते, म्हणजे उत्कृष्ट असते आणि दवेपेक्षा दुवेची जास्त गरज असते आणि ते दुवा देण्याचं काम डॉक्टर या ठिकाणी निश्चितपणानं करत असतात. या पुढील आयुष्याकरता भगवंताकडे एकच मागणी करेल का डॉक्टरांना अकल्प आयुष्य व्हावे, तया कुळा माझिया सकळ हरिचिया दासा. त्यांनाही उत्तम आयुष्य आरोग्य डॉक्टरांना मिळावं आणि अशाच प्रकारची समाजाची सेवा, साधू संतांची, आईवडिलांची सेवा. खरं तर आज त्यांच्या माता पित्यांच्या आयुष्यामध्ये एक मुलगा डॉक्टर आहे, एक मुलगा वकील आहे. वकील आणि डॉक्टरांच्या बाबतीत जर समाजामध्ये पाहिलं तर रोष व्यक्त केला जातो, पण आज ह्या कुटुंबानं त्याला एक वेगळ्या प्रकारचा आदर्श घालून दिलेला आहे. कारण माझे दोघांशी घनिष्ठ संबंध आहे. डॉक्टर साहेबांचाही माझ्या कोर्टाच्या माध्यमातून संबंध येतो. त्या त्यावेळेला त्यांची समाजाप्रती असलेली जागरूकता, समाजाप्रती असलेलं प्रेम ते अविनाश भाऊंच्या बाबतीत आणि नंदकुमार भाऊंच्या बाबतीत म्हणजे हे संस्काराचं बीज आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, अमृताच्या अंगी जे आहे अमृताची वेली अमृताची फळे, त्याची पुढे चाली बीजाची या. हे खरं अमृत आहे आई वडिलांचं आहे आणि त्या आई वडिलांच्या अमृताचं हे फळ आहे. हे असंच बहरत राहो हीच मी मायमाऊली पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
निश्चितच मला लोक नेहमी विचारतात की तुम्ही इतकं दानधर्म करता, इतके पैसे वाटता, तुम्हाला काय भेटतं का? तुम्हाला जिल्हा परिषदेला उभं राहायचं आहे का पंचायत समितीला का काय करायचंय? पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की मला वाटल्यानंतर काही कमी पडत नाही. निश्चितच काही भेटत जरी नसलं मला, हे दानधर्म काही भेटत जरी नसलं तरी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला काही कमी पडलेलं नाही. या ठिकाणी म्हणून आपल्या सर्वांची सेवा, आशीर्वाद अशीच घडीत राहू. माझे आजोबा आहे, त्यांनी मला घडवलं. देवराम नारायण गोडगे त्यांच्या नावाने मी हे प्रतिष्ठान चालू केलं आहे आणि मला फार आनंद आहे की माझ्या घरामध्ये कोणी आजारी नाही. बऱ्याच वेळा काही कॅन्सर असतात सर, मधुमेह असतात, बऱ्याच वेळा काही आजार असतात किंवा काही करोनामध्ये 20-20 लाख रुपये घालूनही माणसं जगलेले नाही. तर मला एक रुपया खर्च नाही, म्हणून तो कुठंतरी आपण समाजासाठी खर्च करावा अशी माझी मनातून तळमळीची इच्छा असते. आणि त्यांच्या जोरावरच, आपल्या सर्वांच्या आशीर्वादावरच अजूनही आजोबांचं वय 88 अभिष्ट चिंतन सोहळा आपण साजरा केला आणि आजोबांचं वय 92 आहे. अजूनही म्हातारे एकदम टकाटक आहे, रेंजमध्ये आहे, अजून दिसत आहे, ऐकू येत आहे सगळं. हे सगळे आशीर्वादाने. आणि दादा, आता सांगायची गोष्ट एकच की मी फार भाग्यवान आहे की हे सुख पाहायला माझे आजी आजोबा आई वडील आहे. बऱ्याच वेळा आपण गरीब परिस्थिती असते, आपण कष्ट करतो आणि ज्यावेळेस आपल्याकडे पैसे येतात त्यावेळेस आई वडील जिवंत नसतात किंवा आजी आजोबा जिवंत नसतात. म्हणून मी भाग्यवान आहे की आपले सगळं वैभव बघायला माझे आजी आजोबा आहे. आपले सर्वांचे आशीर्वाद आमच्यावरती असेच राहू. मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय.